मित्रांनो, आज आपण स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे जनरल नॉलेजचे प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्व भारतामधील सर्वात मोठे काय आहे हे आपण आज पाहणार आहोत. तर सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार राजस्थान. दोन, सर्वात मोठे राज्य लोकसंख्येनुसार उत्तर प्रदेश. तीन, सर्वात मोठे शहर क्षेत्रफळानुसार दिल्ली. सर्वात मोठी नदी गंगा. सर्वात मोठे सरोवर मिठाचे सांबर सरोवर राजस्थान. सहा, सर्वात मोठा बंदर जवाहरलाल नेहरू पोर्ट नवी मुंबई. सात, सर्वात मोठी नदी खोरे गंगा ब्रह्मपुत्र. आठ, सर्वात मोठे वन्यजीव अभयारण्य हेमिस नॅशनल पार्क लडाख. नऊ, सर्वात मोठे स्टेडियम नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद. आता भारतामधील सर्वात लहान सर्वात लहान राज्य क्षेत्रफळानुसार गोवा. सर्वात लहान राज्य लोकसंख्येनुसार सिक्कीम. सर्वात लहान नदी आरवली नदी. सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश लक्षद्वीप. सर्वात लहान जिल्हा क्षेत्रफळानुसार माहे, पुडुचेरी युटीमध्ये. भारतामधील सर्वात लांब सर्वात लांब नदी गंगा. सर्वात लांब राष्ट्रीय महामार्ग श्रीनगर ते कन्याकुमारी. सर्वात लांब पूल भूपेन हजारिका सेतू, धोळा सादिया पूल, असम. सर्वात लांब रेल्वे रूट वेग एक्सप्रेस डिब्रुगड ते कन्याकुमारी. सर्वात लांब रेल्वे पूल बोगीबील पूल असम ब्रह्मपुत्र नदीवर. सर्वात छोटी नदी रो नदी. सर्वाधिक बुद्धिमान प्राणी चिंपांजी. सर्वात मोठा पक्षी शहामृग ऑस्ट्रिच.